जर का आपण डायरेक्ट टोल भरला तर टोल कट होतं, पण जर सांगितलं की बाबा आम्ही याच तालुक्यातले आहेत किंवा लोकलचे आहेत तर सोडतात. सांगोल्यात आल्यानंतर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते माझा सत्कार वगैरे करण्यात आला. ग्रामदैवत अंबिका देवीच्या मंदिरात इथे दर्शन घ्यायचे. तर ही आहे माझी गावाकडची शाळा. मी 10वीपर्यंत इथेच शिकलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या गावाकडे तिसरा दिवस आणि सकाळी सकाळी आज परत मी लवकर उठले, आवरले. तर आत्ता वाजलेत सकाळचे 7:30 आणि आम्हाला जायचं आहे सांगोलला, म्हणजे आमचा तालुक्याचं ठिकाण आहे सांगोला, आमचा तालुका आहे. तर तिथे थोडंसं काम आहे, त्यासाठी निघालो आहे. भयंकर थंडी आहे, थंडी म्हणजे अक्षरशः बघा सगळीकडे धुकं पडले आणि आता एवढ्या थंडीत आम्हाला टू व्हीलरवर जायचं आहे. <laughs> बट ठीक आहे. तर दिवसभरात काय काय होतं आणि तुम्हाला सांगोला पण मला दाखवायचं आहे, सो स्टे ट्यून. तर फायनली मला शिरा मिळालेला आहे. मी शिऱ्याची किती दिवसापासून वाट बघत होती. इवन काल येताना पण मला तिथे हॉटेलमध्ये शिरा नव्हता भेटला, तर मम्मीने आज शिरा बनवला आहे. आता नाश्ता करते गरमागरम आणि लगेच निघणार आहे. सो आता आम्ही निघालोय, पण नशिबाने म्हणजे आम्ही आधी टू व्हीलरवरतीच जाणार होतो. सो मला तर जीवावर आलेलं, पण पप्पा म्हटले त्यांचा एक फ्रेंड आहे, सो त्यांची कार घेऊन जाऊ शकतो आणि ते पण येतो बोलले. सो आता तसं जाणार आहे. आज मला भैयाची खूप आठवण आली. भैया असता तर डायरेक्ट म्हटलं कारने जाता आलं असतं, आज टू व्हीलरने जावं लागणार होतं, बट पप्पांच्या मित्रामुळे ते वाचलेलं आहे. सो चल. सो आता 8:30 वाजलेत आणि आम्ही निघालोय घरातून. घरातून म्हणजे आता गावातून बाहेर पडतोय. ते काका पण भेटलेले आहेत आणि आम्हाला तिथे 9ला पोहोचायचं आहे, 9 सव्वा 9पर्यंत. सो बघूया आता कधी पोहोचतोय.
9:30ला. 9:30ला पोहोचतोय.
बघा, आपल्याला ज्या पवनचक्की दिसतात ना गावाशेजारी वगैरे, तर ह्या अशा प्रकारे नेल्या जातात, त्याचे स्पेअर पार्ट्स वगैरे नेले जाते तिकडे. आणि मी खूप दिवसांनी म्हणजे आमच्या सांगोला तालुक्यात तर कधी फिरतच नाही, सो मी खूप दिवसांनी खूप वर्षांनी निघाले होते. सो एक्सायटेड आहे की सांगोल्यात काय काय बघायला मिळतं वगैरे.
पाचेगावची गाडी आहे.
सो बघा, आता आमच्या तालुक्यातला टोल नाका होता. तर इथे काय केलं जातं, जर का आपण डायरेक्ट टोल भरला तर टोल कट होतं, पण जर सांगितलं की बाबा आम्ही याच तालुक्यातले आहेत किंवा लोकलचे आहेत तर सोडतात. बघा, आल्या आल्याच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याचं दर्शन झालेलं आहे आणि सरळ आम्ही गेलेलो होतो सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या ऑफिसवरती आणि तिथे त्यांनी माझा सत्कार वगैरे केला, जे मला एक्सपेक्टही नव्हतं. तर आम्हाला जस्ट तिथले एक पत्रकार आहेत, त्यांनी बोलवलं होतं म्हणून आम्ही त्यांना व्हिजिट करायला गेलेलो. पण त्यांनी माझं काम वगैरे बघितलं आत्तापर्यंत सोशल मीडियावरचं आणि आपल्या तालुक्यासाठी तू खूप छान काम करतेस असं ते बोलले आणि त्यांनी माझा सत्कार केला होता.
जी मुमेंट्स माझ्यासाठी खरंच खूप प्राऊड होती. आणि माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा माझ्यापेक्षा जास्त माझ्या पप्पांना खूप प्राऊड वाटत होतं. त्यांच्यासाठी हा खूप हॅपी मुमेंट होता. तर त्याच्यानंतर त्यांच्या मित्रांसोबत वगैरे आम्ही थोडा चहा वगैरे घेतला, थोडाफार गप्पा मारल्या. त्यांचे सांगोल्याचे पण बरेच मित्र त्यांना भेटले आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो सांगोला फिरायला. सो आता आम्ही आलोत म्हणजे सांगोल्यात आल्यानंतर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते माझा सत्कार वगैरे करण्यात आला. जे काही गावामध्ये घटना होती ती त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यासाठी त्यांनी बोलवलं होतं. सो हे मेन काम होतं आणि प्लस आता सांगोला पण थोडं एक्सप्लोअर करायचं होतं. तर सुरुवात केली आहे मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून. तर इथे बघा पाठीमागच्या साईडला इकडे जुनी मूर्ती होती आणि इकडे आता नवीन स्मारक उभारलेलं आहे. खूप सुंदर, खूप छान केलंय. आपल्या सांगोल्याची शान आहे ही. हे बघा इथं महाराजांचं जुनं स्मारक आहे आणि याच्याबरोबर समोरच्या साईडलाच इकडे नवीन स्मारक बनवलेलं आहे.
तू युट्यूबवर व्हिडिओ करतेस ना?
कोणत्या शाळेला?
विद्या मंदिर, सांगोला विद्या मंदिर, सातवीला.
कितवीला? छान अभ्यास करा. Bye bye.
Bye.
आता आम्ही आलोत सांगोल्याचं ग्रामदैवतच असेल ना हे? ग्रामदैवत अंबिका देवीच्या मंदिरात. इथे दर्शन घ्यायचंय. खूप दिवस म्हणजे मला वाटतंय पहिल्यांदाच मी या मंदिरात तर पहिल्यांदाच आले आणि सांगोला खूप दिवसांनी आले. तर सांगोल्यातली सगळीच ठिकाणं करायची. खूप जुनं आहे ना? बघा इथंच अंबिका देवी मंदिराच्या शेजारीच अहिल्यादेवी होळकर उद्यान पण आहे. हे पण छोटंसंच आहे पण खूप छान सुंदर आहे. आणि आता आम्ही आलोय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ. हे पण खूप मोठ्या अशा ग्राउंडवरती आणि खूप सुंदर बनवलंय. इथे फक्त पाठीमागे बोर्डला नाव द्यायचं काम बाकी आहे, बाकी सगळं छान प्रकारे केलेलं आहे. तर आता आम्ही आलोय पप्पांच्या एका मित्राच्या घरी आणि जवळपास सकाळपासून बघा माझी 5वी कॉफी सुरू आहे आता. आज म्हणजे आयुष्यातला सगळ्यात जास्त चहा आणि कॉफी मी आजच पिली असेल असं वाटतंय. तर आता सांगोल्यातली सगळी कामं झालेत, सगळ्या गाठी भेटी वगैरे पण झालेल्या आहेत. आणि आता जाताना परत जाता जाता जी काही रोडला गावं आहेत तिथे पण पप्पांचे वगैरे कोण ना कोण मित्र आहेत, तर सगळ्यांना भेटत भेटत जायचं चालू आहे आमचं. आता या काकांच्या मित्राच्या घरी गेलेलो आणि आता परत पप्पांच्या मित्राच्या घरी जायचंय. पण सकाळपासून चहा इतक्यांदा झालाय की आता मला चहा तेवढा नकोय.
चिकन चिकन
<laughs> चिकन नाही खात मी.
बंद केलं त्याने, सगळं बंद केलं.
कशाची बाग आहे? हा. हरभरे आलेत काय खाण्यासारखे?
कुठं तर गावात.
आता होळीच्या वेळेला ते हे भाजलं जातं ना
हो, संक्रांतलाच.
संक्रांतीला. हा काकी मला शेत दाखवत आहेत. इतकं सगळीकडे त्यांनी भाजीपाला असो किंवा सगळं धान्य फळं सगळं घरीच आहे, बाहेर काय जायची गरजच नाही पडत. एकदम आमराईत आल्यासारखं वाटतंय. वाव, छोटी बोरं.
हा, ही छोटी रान बोर आपली.
मस्त आहे.
गोड आहे का?
हो, म्हणजे आंबूस गोड असे छान आहे. व्हिडिओ स्टार्ट केला सगळी खिडकीच निघायला लागली की.
त्याला फवारा नसते ना, त्यामुळं
चांगलं बघून घ्या की.
छान आहे.
खिडकी नसते.
इतकं छान वाटलं ना, इतकी छान यांची शेती आहे आणि सगळंच अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला बोरं मिळाली, माझी फेवरेट, त्यामुळे अजून भारी वाटलं. हो, <laughs> सगळी शेती वगैरे. निघतो आता.
यानंतर.
हो. सो आता आम्ही आलोय घरी. मला वाटलं पण नव्हतं की जवळपास 100 किलोमीटर अंतर एवढ्या लवकर जाऊन परत येईल आम्ही. मी सकाळी इथून 8ला निघालेलो आणि आता करेक्ट 1 वाजले ना बापू, 1-1:30पर्यंत आम्ही घरात पण आलोय. सो एवढ्या टाईममध्ये सांगोला फिरून प्लस पप्पांच्या मित्रांच्या घरी वगैरे जाऊन आता आम्ही परत घरी आलोय. सो मस्त प्रवास झालेला आहे आणि खरंच खूप छान वाटलं. सांगोला मी म्हणजे तालुका असून पण कधी जाणं होत नाही, बट आज पूर्ण सांगोला फिरले आणि खरंच खूप छान आहे, खूप छान वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या काकींच्या घरी शेतात फिरून मला जास्त भारी वाटलं. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या गावातील हायस्कूल शाळेत. तर तिथे एका सरांना गेस्ट लेक्चरसाठी, आपल्या अश्विन ट्युटोरियल्समध्ये गेस्ट लेक्चरसाठी इन्व्हाइट करायचं आहे. इंग्लिशमध्ये ते स्पेशालिस्ट आहेत, सो मुलांना मार्गदर्शन वगैरे करण्यासाठी तर त्यांना भेटायला निघालो. चलो, आमची शाळा पण दाखवते गावातली.
तिथं गेल्या गेल्या ही सगळ्या छोट्या छोट्या पोरी नुसते लगेच पळत ऑफिसजवळ आल्या. त्या सगळ्या माझ्या फॅन्स होत्या. मग सरांनी त्यांना ऑफिसमध्ये बोलवून घेतलं आणि त्यांना इतका आनंद होता ना, काय सांगू.
हाय हाय.
हे पहा, इकडे लक्ष द्या.
तर ही आहे माझी गावाकडची शाळा. मी 10वीपर्यंत इथेच शिकलेली आहे आणि आज म्हणजे या ग्राउंडवर आल्यानंतर ना सगळ्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. आत्ताच मुलांचा वंदे मातरम वगैरे घेऊन त्यांना घरी सोडलं. सो ते सगळे दिवस आठवत आहेत मला. याच ग्राउंडवरती आम्ही खेळायचं, कबड्डीच्या वगैरे मॅचेस व्हायच्या आमच्या. आणि इथूनच मी डिस्ट्रिक्ट लेवलला वगैरे पण स्पोर्ट्समध्ये जायचे. आणि सगळं काय आठवतं, इतकं भारी वाटतंय ना. पण सगळं आता बदललं आहे. इवन सगळे शिक्षक पण बदललेले आहेत. फक्त दोनच शिक्षक आमच्या वेळचे राहिलेत, बाकी स्टाफसुद्धा चेंज झालेला. आणि आज त्याच शाळेमधली मुलं माझी फॅन आहेत आणि सगळ्यांना इतका आनंद झालेला मला बघून की म्हणजे या गावातील कोणतरी मुलगी एवढ्या पुढे जाते याचा सगळ्यांना इतका प्राऊड आहे ना, टीचर्सना पण आणि सगळ्या स्टुडंट्सना पण. आणि हे बघा, मला गिफ्टमध्ये चॉकलेट्स वगैरे सुद्धा देऊन गेलेत. सो खूप सारं प्रेम मिळते गावाकडून. तर आता आम्ही घरी आलो आहे आणि खूप छान वाटलं. आणि येताना मम्मीने आणायला सांगितलेले चिरमुरे वगैरे, मम्मी छानपैकी चिवडा बनवून देणार आहे. आणि तिथे गेल्यानंतर ना मला ही बांबू नळी दिसली. लहानपणी खूप खायचो, पण आता शक्यतो ही कुठे भेटत नाही. आणि आज मला दिसली. पप्पा तर ओरडत होते, नको घेऊ नको घेऊ, आधीच खोकला होतं. पण खूप दिवसांनी दिसली आणि इतकी आवडते ना मला ही. मस्त. कुणाकुणाला आवडते ही नक्की सांगा. सुख. आम्ही लहान असताना म्हणजे जेव्हा शाळेत होतो, शनिवारी आमच्यात मस्त असा मसाले भात बनायचा आणि त्याच्यासोबत दर शनिवारी आम्ही ह्या बांबुळ्या घेऊन जायचं खायला. तर एकतर खूप दिवसांनी पिक्चर बघायचं योग आलाय, ते पण मस्त कॉमेडी पिक्चर लागलाय बॉईज 3. पण मला सकाळी लवकर पण उठायचं आहे, कारण उद्या सकाळी लवकरच्या बसने जायचं आहे परत पुण्याला. सो आता मला झोपायचं आहे आणि आजचा हा व्लॉग पण मी इथेच एंड करते. बाकी भेटूयात अशाच एखाद्या इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.